नमस्कार, मी राजेश अण्णासाहेब नेहे. मला 10 तारखेला एक PM KISAN APK ही लिंक आली होती, तर ही मी डाउनलोड केली. डाउनलोड केल्यानंतर माझं अकाउंट म्हणजे मोबाईलच हॅक झाला. हॅक झाल्यानंतर त्यांना पूर्ण म्हणजे माझा नंबरचा, माझ्या बँक अकाउंटचा पूर्ण वापर करून घेतला. वापर केल्यानंतर म्हणजे मी ॲप डाउनलोड केल्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर माझे वैयक्तिक काही कामं होते, मी काय फोन बघितला नाही. तो दिवसभर फोन मी काय यूज केला नाही. नंतर संध्याकाळी 5:30 वाजता मित्रांनी मला कॉल केला की तू या नंबरवरती आम्हाला APK Kisan APK app मला पाठवतो आहे. मी बोललो की नाही, माझं व्हॉट्सअप बंद आहे दिवसभरपासून, म्हणजे सकाळपासून माझं व्हॉट्सअप बंद आहे. तर ते बोलले की नाही, तुझ्या नंबरवरनं आम्हाला अशी अशी लिंक आली. तर मी ना त्याच्यानंतर 15 एक मिनटांनी मला परत एक फ्रॉड कॉल आला. तो बोलला की आपलं हिंदीमधून बोलला की तुमच्या अकाउंटमध्ये तुमच्या नंबरवरून मला एक लिंक आली. ते लिंक मी ओपन केली. ओपन केल्यानंतर माझ्या बँकमधून 20,000 कट झालेले पैसे. तर मी बोललो, ते बोलले की मी तुझ्या नावावर FIR करतो. मी बोललो ठीक आहे, FIR करून टाक, मी पण मग FIR करतो, माझे पण पैसे कट झालेले. तर मग मी संध्याकाळी ना एक जोडीदार मित्र मोबाईल शॉपीवाला, त्याच्याकडे गेलो, त्याला असं असं सांगितलं. तर तो बोलला ठीक आहे, मोबाईल ते चेक करू आपण. मग मोबाईल चेक केला, त्यांना सांगितलं की तुझ्यासोबत फ्रॉड झालेला आहे, तू लिंक ओपन केल्यानंतर तुझे बँकमधले सगळे पैसे गेले निघून. तर मग मी ना कोपरगावच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो.
त्यानंतर आम्ही कोपरगाव पोलीस स्टेशनला गेलो. त्यानंतर आम्ही कोपरगाव पोलीस स्टेशनला गेलो. तिथं आम्ही सांगितलं की आमच्याबरोबर असं असं झालेलं आहे. तर त्यांनी आमची कंप्लेंट पण घेतली नाही आणि ते म्हणे हे आमचं काम नाही म्हणे, हे सायबरचं काम आहे. तर त्यांनी आम्हाला काही विचारलं नाही काय झालं काय नाही. मग त्यानंतर आम्ही घरी आलो. दुसऱ्या दिवशी आम्ही नगरला गेलो. नगरला गेल्यावर तिथं त्यांनी आम्हाला सांगितलं का ते पहिल्यांदा केसच घेईना आमचे का आम्हाला म्हणे तुम्ही हे केलं ते केलं, ते ॲपमुळं तुमचे पैसे निघलेच नाही बा अकाउंटमधून, त्या ॲपमुळं असं फ्रॉड होऊच शकत नाही. आता आमच्याबरोबर फ्रॉड होईल, आम्ही त्यांना सांगतोय की आम्ही या ॲपवर टच केल्यामुळं आमचे, आता बँकवाले पण सांगते ना या ॲपमुळं तुमचे पैसे गेले. मग त्यानंतर आम्ही तिथं गेलो होतो, त्यांनी आमच्याकडून हा माफीनामा फक्त माफीनामा घेतला, त्याच्यात FIR नाही घेतली, कोणता कलम नाही दाखवला, काहीच नाही, काहीच नाही, काय केलं काहीच नाही.
लेखी
फक्त आम्हाला म्हणे अर्ज करा आणि एका ठिकाणी जमा करायला लावला. तर आम्ही तिथं जमा केला. त्यानंतर आम्ही मग आम्ही घरी आलो. घरी आल्यावर मग मित्रांनी विचारलं का कलम कोणते लावले, त्यांनी कलमच लावले नव्हते, म्हणजे याचा अर्थ त्यांनी FIR घ्यायलाच नाही आहे. त्यानंतर आमचे पैसे असे कपात व्हायले, बघू शकता तुम्ही. ही पहिली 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 कपात होईल, दुसरं दाखव. त्यानंतर
खाली एक ट्रान्झॅक्शन आहे.
त्याच्यानंतर हे
या नंबरवरून
असे आमचे पैसे कपात झाले आणि त्यांनी अकाउंट ट्रान्सफर नाही करेल समोरच्यानी, त्यांनी बिल पेड करेल, इलेक्ट्रिक बिल वगैरे अशी पेड करेल.
हे पण ट्रान्झॅक्शन.
हे ट्रान्झॅक्शन आहे.
हे कुठे कुठे ट्रान्झॅक्शन
त्यानंतर काय होतं, ते ॲप आपण ज्यावेळेस इन्स्टॉल करतो त्यावेळेस जे आपल्याला मेसेज येतं ना ते एका नंबरवर फॉरवर्ड होत राहत्या. आपल्याला OTP आला समजा बँकेचा, तो आपल्याला पण येतो आणि समोरच्याला पण फॉरवर्ड होतो. तर या नंबरला ते फॉरवर्ड होत्या, असे OTP forward होते त्या नंबरला.
मी त्याच दिवशी संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यान ऑनलाईन कंप्लेंट करेली. ही ऑनलाईन कंप्लेंटची रिसिट आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस फ्रॉड झाला 2 ते 3 वाजेच्या दरम्यान या माणसाचा कॉल आला की माझे 20,000 रुपये तुमच्या अकाउंटमधून कट झालेले आहे का, मी तुमच्यावर केस टाकतो सायबरमध्ये. तर आम्ही बोललो ठीक आहे टाक. एवढं झालं आणि त्यानंतर हे काय
ते जो नंबर दाखवा त्याच्यावर.
त्या सगळ्यांना विनंती आहे का आपल्याला व्हॉट्सअपला PM KISAN म्हणून ॲप येतं PDFमध्ये, ते कोणीही डाउनलोड करू नये. ते डाउनलोड केल्यास आपले बँक अकाउंटला धोका असू शकतो, अशी सगळ्या नागरिकांना विनंती आहे.
टोटल कसे आले?
हजार रुपये
बारी बारीने काढले का एक कटी काढले?
सांगतो ना, ते पण सांग. आमचे 17,130 रुपये काढलेले आहे, म्हणजे पहिल्या याच्यात. दुसऱ्या याच्यात त्यांनी काढले 3490 रुपये आणि तिसऱ्या याच्यात काढले 8,830 रुपये. असे टप्प्याटप्प्यानं त्यांना 3-4 वेळेस पैसे काढलेले आहे.
टोटल रक्कम किती होती?
सांगतो. अशी टोटल सगळी मिळून रक्कम आमची 50,000 रुपये, पण हिशेब 35,000 रुपयाचा, अजून 12,000 हे बँकेचे डिटेलवाले बँकवाले सांगते नाही आम्हाला आणि त्या पैशाचं म्हणजे हिस्ट्री पण दाखवित नाही. आता आमचे पैसे जवळपास जवळ 50,000 रुपये कट झाले, 12,000 आता हिशोबात नाही त्याच्यात. आणि सगळ्यांना विनंती की आता शेतकरी माणसं आले सगळे, एवढे 50,000 रुपये कष्ट करूनच गोळा करावं लागत, इनमिन कष्ट करून आम्ही एवढे पैसे गोळा केले, आता एवढे पैसे गेले तर आम्ही करायचं काय? साहेब क्राईमला एवढीच विनंती आहे का लवकरात लवकर कारवाई करावी, जो गुन्हेगार आहे त्याला धरावं, हीच विनंती आहे आणि आमचे पैसे आम्हाला भेटावे अशी अपेक्षा करतो.